घटस्फोटाची वाट. ताई, मी चहा घेऊन लगेच निघेल. घरात शिरताच वरदने सांगितले. दादा, कसली रे एवढी घाई? अरे नेहाला तर भेटून जा. येईलच ती एवढ्यात. नेहाला भेटायला मिळणार, मग माझे सर्व प्रोग्रॅम रद्द. खुश झालेल्या वरदने सांगितले. ताई, नेहा कधी आली? किती दिवस राहणार आहे इथे? आणि कशी आहे ती? ती बरी आहे. असे म्हणणाऱ्या सावित्रीचा उतरलेला चेहरा वरदच्या चाणाक्ष नजरेतून सुटला नाही. तेवढ्यात नेहाने घरात प्रवेश केला. त्यामुळे वरद आणि सावित्री गप्प झालेत. इकडच्या तिकडच्या गप्पा मारत चहा पिऊन झाला. नेहा, तुझे कसे चाललेय? वरदने विचारले. अगदी छान चाललंय. नेहा म्हणाली. बेटी, अगं वरद तुझ्यावर जीवापाड प्रेम करणारा तुझा मामा आहे. का लपवतेस त्याच्यापासून? सावित्रीबाई म्हणाल्यात. ताई, काय झालं? मला नीट सांग. वरद म्हणाला. नवऱ्याने मारलं म्हणून रागारागात माहेरी आली. आमची मुलगी का जड आहे आम्हाला? अशा अंगावर हात उगारणाऱ्या राक्षसाकडे पाठवण्यापेक्षा घटस्फोट मागेन मी. निश्चयी सुरात सावित्रीबाई म्हणाल्यात. ताई, मला नेहाकडून ऐकायचे आहे. तिला बोलू दे. काय बोलणार माझं कोकरू? पश्चात्ताप करतेय ती राजशी लग्न केल्याचा. आपली बहीण लेकीला काही बोलू देणार नाही याची वरदला कल्पना आली होती. ताई, मी आणि नेहा बाहेर जाऊन येतो. आम्ही जेवण बाहेरच करू. तेवढाच नेहाला जरा चेंज मिळेल. आम्हाला घरी यायला उशीर होईल. वरदने सांगितले. काहीच हरकत नाही. तुझी भाची तयार आहे का? तिलाच विचार. वरद आणि नेहा घराबाहेर पडले आणि नेहा बोलती झाली. मामा, मी कॉलेजला शिकत असताना ज्या कंपनीत प्रोजेक्टसाठी जायचे त्याच कंपनीत राज कामाला होता. आमची ओळख झाली, परिचय वाढला आणि त्याचे हळूहळू प्रेमात रूपांतर झाले. मी राजला घरी बोलावले. राजच्या सामान्य परिस्थितीमुळे आई-बाबा थोडे नाराज होते. परंतु त्याची हुशारी, मोठे पद आणि समजूतदारपणाची वागणूक पाहून आई-बाबांनी आमच्या लग्नाला परवानगी दिली. एवढ्या श्रीमंत घरची मुलगी, ती आपल्या घरी ॲडजस्ट होईल का? राजच्या आई-बाबांना काळजी होती. परंतु राजपुढे त्यांचे काहीही चालले नाही. लग्नानंतर सासूबाई आमच्याकडे दोन तीन महिने येऊन राहिल्यात. अगदी मुलीप्रमाणे माझ्यावर प्रेम करू लागल्यात. मला स्वयंपाक अजिबात करता येत नव्हता. परंतु त्यांनी मला तो शिकवला आणि मी चांगला स्वयंपाक करू लागले. माझे आणि त्याच्या आईचे छान जमते हे बघून राजही खूप खुश होता. माझे सासरे शेती करण्यात व्यस्त असायचे. दर तीन महिन्यांनी सासूबाई यायच्या शेतातील गहू, तांदूळ, ज्वारी, बाजरी, भुईमूग वगैरे घेऊन.
त्या आल्या की आठ दिवस राहायच्या. दिवस अगदी मजेत जात होते. माझे बाबा त्यांच्या व्यवसायात तर आई तिच्या नोकरीत मग्न होती. दर रविवारी राज आणि मी माझ्या आणि त्याच्या आई-बाबांशी बोलायचो. लग्नाच्या पहिल्या वाढदिवसाला माझ्या आई-बाबांनी केक आणि गिफ्ट ऑनलाईन पाठवले तर राजच्या आई-बाबांनी स्वतः उपस्थित राहून आमचे कौतुक केले. नेहा, तू खूप मोठ्या घरची मुलगी, परंतु आमच्यात मिसळलीस म्हणत राजच्या बाबांनी माझी मनसोक्त प्रशंसा केली. सासूबाई आल्यात की मला शक्य तेवढी मदत करायच्या. सकाळी ऑफिसला जाण्यापूर्वी मी आणि त्या मिळून नाश्ता करायचो तर राज चहा करायचा. चहा आणि नाश्ता एकत्र करायचो आणि त्यानंतर मी आणि राज ऑफिसला बरोबरच जायचो. माझी आई निवृत्त झाली त्यानंतर मी आणि राजने आग्रहाने आईला बोलावले. आई आली त्यावेळी सासूबाई देखील आमच्याकडेच होत्या. मला नाश्ता बनवताना बघून आईला खटकले. पुढचे दोन तीन दिवस मी नाश्ता बनवत असतानाच आई मला मुद्दाम बाहेर बोलावून घ्यायची. आणि नाश्ता करण्याची पूर्ण जबाबदारी माझ्या सासूबाईंवर पडायची. सासूबाई काहीही बोलल्या नाही परंतु राजला ते खटकायचे मला जाणवले. दुसऱ्या दिवशी आम्ही माझ्या आईला आणि सासूबाईंना घेऊन मॉलमध्ये गेलो दोघांसाठी साडी आणण्यासाठी. सासूबाईंना पसंत पडलेली साडी बरीच महाग होती. तेव्हा आई म्हणाली, तुम्ही लहानशा गावात राहतात, कशाला घेतात एवढी महाग साडी? माझ्या आईने खूप भारी तर सासूबाईंनी अगदी कमी किमतीची साडी घेतली. आईच्या बोलण्याने सासूबाई आणि राज मात्र नक्कीच दुखावले गेले. नंतर आईचे आमच्या घरी येणे वाढले. तिला वाटायचे की मी काहीच काम करू नये आणि सर्व काम काही माझ्या सासूबाईंनीच करावे. मला हे पटत नव्हते परंतु आईच्या दबावामुळे मला काही बोलताही येत नव्हते. राज मात्र त्याच्या आईला सर्वतोपरी मदत करत होता. आई आणि सासूबाई तशा समवयस्कर, पण सासूबाईंशी न बोलता फक्त माझ्याशी बोलायचे. राजकडे सुद्धा दुर्लक्ष करायचे आणि आईचे वागणे राजला आवडत नव्हते. कंपनीने राजला दोन महिन्यांसाठी दिल्लीला पाठवले. मी एकटी होते म्हणून सासूबाई आमच्या घरी आल्यात. एके दिवशी सकाळी माझ्याकडून स्वयंपाकघरात पाणी सांडले आणि मी ते पुसायला विसरले. सासूबाईंना उठायला थोडा उशीर झाला होता म्हणून त्या घाईघाईत स्वयंपाकघरात शिरल्यात आणि पाय घसरून धपकन पडल्यात. त्यांच्या हाताला आणि पायाला दुखापत झाली. त्यांच्या पडण्याची सर्व जबाबदारी त्यांनी स्वतःवर घेऊन माझ्या चुकीवर पांघरूण घातले. मदतीला म्हणून मी आईला बोलावून घेतले. सासूबाईंच्या हाताला आणि पायाला खूपच सूज आली होती म्हणून मी त्यांना डॉक्टरांकडे नेले. डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे एक्स रे काढले. हाताला आणि पायालाही फ्रॅक्चर होते. सहा आठवडे विश्रांती घ्या डॉक्टरांनी सांगितले होते. नेहाने राजला कळवले तेव्हा तो म्हणाला, नेहा तू काळजी करू नकोस, मी लवकरच परत येण्याचा प्रयत्न करतो. प्लीज तोपर्यंत तू आईची काळजी घे.
नेहा बेटी, इतरांची दुखणी काढण्यापेक्षा स्वतःच्या तब्येतीकडे आणि करिअरकडे लक्ष दे. आई सारखी मला सांगत होती. आईच्या दबावामुळे मी आणि आईने सासूबाईंना त्यांच्या घरी पोचवले. आता मात्र आई खुश होती. आणि मीही जरा निवांत झाले होते. त्यानंतर दुसऱ्याच दिवशी आई तिच्या घरी परत गेली. दोन दिवसांनी राज परतला आणि घरात शिरताच तो आईच्या रूमकडे गेला. आई रूममध्ये नाहीये. आई कुठे आहे? राजने विचारले. सासूबाईंच्या त्या अवस्थेत मी त्यांना गावी सोडले हे समजल्यावर राजचा संताप अनावर झाला. राज माझ्या अंगावर धावून आला आणि मला मारणार तोच त्यांचा फोन वाजला म्हणून मी बचावले. माझ्यावर चिडून चहाही न घेता राज त्याच्या आईला भेटण्यासाठी गावी गेला. माझ्या आईला मी हे सर्व सांगितल्यावर आईने मला घरी बोलावून घेतले. नेहा, तुला माहेरी येऊन किती दिवस झाले? वरदने विचारले. आज आठ दिवस झालेत. नेहा उत्तरली. तुला राजपासून घटस्फोट घ्यायचाय का? नाही नाही मामा. अरे आमचे एकमेकांवर अतोनात प्रेम आहे. राजचा कधी फोन आला होता का? वरदने विचारले. हो, पाच वेळा राजचा फोन आला होता परंतु मी फोन घेतला नाही. आई म्हणाली अजिबात बोलू नकोस, येऊ दे त्यांना नाक घासत. वरदने नेहाला संसार, त्यातील रुसवे फुगवे, करावी लागणारी तडजोड, नवरा बायकोरूपी संसाररथाची दोन चाकं, त्यांच्यातील सुसंवाद, अधूनमधून येणारी वादळं वगैरे गोष्टी नीट समजावून सांगितल्या आणि त्या नेहालाही पटल्या. I am sorry मामा म्हणत नेहाने चूक मान्य केली. वरदने राजला फोन लावला. राज वरदशी खूप आदवीने बोलला आणि बोलता बोलता त्याने नेहाच्या अंगावर हात उगारल्याचे मान्य करून माफीसुद्धा मागितली. मी उद्या तुमच्या आईंना भेटायला येतो. वरद म्हणाला. मामा, नेहाला पण आणा ना. ती माझ्यावर रागावली आहे. माझा फोनही घेत नाही. मी विनवणी करतो. माझ्या नेहाला तुमच्याबरोबर आणा. नेहा, तू पण येशील का माझ्याबरोबर? वरदने तिला विचारले. नक्की येईन, पण फक्त भेटायला नव्हे तर आईला परत आमच्या घरी आणायला. आता मी त्यांना सासूबाई नव्हे तर अहो आई म्हणणार. नेहा म्हणाली. राज, मी आईच्या सेवेसाठी महिनाभर रजा घेणार आहे बरं का? नेहाने सांगितले. नेहा, तू रजा घेण्याची काहीही गरज नाही. तुझ्या मदतीला माझ्या सौभाग्यवतीला म्हणजेच तुझ्या मामीला मी पाठवणार आहे. चालेल ना? क्या बात है मामा! राज आणि नेहा आनंदाने म्हणाले. हसत खिदळत आलेला मामा भाचीला पाहून नेहाची आई आश्चर्यचकित झाली. ताई, नेहाच्या आयुष्यातील अंधकार आता संपला आहे आणि स्वच्छ प्रकाशाने तिला दैदिप्यमान आयुष्याची पुनश्च सुरुवात झाली आहे. दादा, काय ते नीट सांगशील का? हो सांगतो. आधी आईस्क्रीम खाऊया. नेहाने सर्वांना आईस्क्रीम दिले आणि आईस्क्रीमचा आस्वाद घेत वरद बोलू लागला. ताई, राज आणि नेहा हे मेड फॉर इच अदर जोडपे आहे. जगू दे त्यांना हवं तसं.
त्यांचं चुकलं तर प्रेमाने सांग, पण नकळत त्यांच्यावर अंतर पडेल असं काही करू नकोस. चूक त्यांची नाही तर तुझी आहे. सावर स्वतःला. नेहावर तुझा जेवढा हक्क आहे त्यापेक्षाही जास्त हक्क राज आणि त्याच्या आईबाबांचा आहे. राजने फक्त हात उगारला, मारलं नाही. नेहाला समजवण्याऐवजी तू तिला भडकावते आहेस. नको बनूस त्यांच्या घटस्फोटाचे कारण. नेहावर करतेस तेवढं प्रेम कर राज आणि त्याच्या फॅमिलीवरसुद्धा. तोडू नकोस, जोड त्यांना. आज वरदने त्याच्या लाडक्या बहिणीला खडे बोल सुनावले होते. आयुष्यात प्रथमच नेहाचे बाबा त्यांच्या मेव्हण्यावर खुश झाले होते. वेल डन वरद. असं मनातल्या मनात म्हणत होते. सकाळी नेहा आणि वरदच्या आधीच सावित्रीबाई कारमध्ये जाऊन बसल्या. राजच्या आईला भेटायला आणि त्यांना त्यांच्या मुलाच्या आणि सुनेच्या घरी आणायला. सावित्रीबाईंमुळे घटस्फोटाकडे सुरू झालेली वाटचाल त्यांच्या बंधुराजाने सफाईने थांबवली होती. परमेश्वरा, तूच पाठविलेस रे माझ्या बंधुराजाला. म्हणत त्या वरदला म्हणत होत्या. चल दादा, मला माझ्या सखीला भेटायचे आहे. माझ्या राजच्या आईला. सावित्रीबाईंमध्ये अचानक झालेला हा अनपेक्षित बदल पाहून मामा आणि भाची दोघेही स्तंभित झाले. परमेश्वरा, हा बदल तात्पुरता नको तर कायमचा असू दे रे बाबा. म्हणत वरदने गाडी सुरू केली. ही कथा दिलीप कजगावकर यांची आहे. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.